मित्रांनो, आम्ही आहे ना आमच्या आव्वाच्या घरी चाललोय. मी आहे, मम्मी आहे, मावशी आहे. चला तर तुम्ही पण.
चाललोय मम्मीच्या घरी, पण घरी चाललो पण तिथं मम्मीच नाही. कसं वाटतंय तुम्हीच विचार करू शकता. पण लय नाराज आहे, पण काय करायचं, जाऊन तर येते आपण, कारण 1.5 महिने 2 महिने झाले गेलेच नाही तिकडं. त्यामुळं म्हणलं जाऊन तर यावं. चला तर तुम्ही पण मग माझ्याबरोबर. बाई काहीतरी गाड्या कोणाला लागलं नाही ना? आई शपथ.
ही हा अटकलाय.
बाई बघायची इच्छा होईना झाली, कसं काय एवढा अटकला माणूस.
अगं म्हातारा माणूस आहे.
बाई म्हातारा माणूस आहे ग, कसं काय पडला असेल माणूस हा? चक्कर बिक्कर आला असेल हा. म्हणजे आम्ही चाललोय तर कोंढव्याच्या रोडला आहे, तिथं झालंय, तर तुम्हाला पण दाखवलंय. हा ऍक्सिडेंट थोडंसं झालं वाटतं, म्हातारा माणूस आहे वाटतं. तर गाडी हळू वगैरे चालवत जावा, एवढी घाई नका करत जाऊ. अति घाई संकटात जाई तसं नको. जीवन हा माणसाला एकदाच भेटतं, 10 वेळा नाही भेटत. आणि तसं तर टाइम संपलं की माणूस जातोच म्हणा, विषय तो नाहीये, पण जे चालू टायमिंग मध्ये आहे ते नीट चालवत जा. ओके, बघा घरी आलोय. तुम्हाला आठवत असेल इथं बसून मी व्हिडिओ काढले होते फरशीवर. चला आता घरात जाऊ. लय दूर झाले, घर दरवाजा बंदच आहे. आठवलं का नाही? इथं फरशीवर बसून इथं मम्मी थांबली होती माझ्या बाजूला. चल लाईट लाव. लाईट गेली वाटतं, लाईट गेलेली आहे.
बघा तर आलो आम्ही घरी आवच्या.
सोड, नको सोडू व्हिडिओ.
बघा घर बीर स्वच्छ केलं. आम्ही दिवा वगैरे लावते देवाला, जरा सगळं झाकून वगैरे ठेवलो. आता निघतो परत आम्ही पण. फरशा वगैरे पुसल्या सगळ्या, दिवा लावला देवाला.